तर मित्रांनो, आता डोल लावायची सुरुवात केलेली आहे. हा आहे सहयोग आकादा आहे. आता आपण डोल लावायची सुरुवात करणार आहे बघा. तर बोये वरून घेत आहो, लगेच सहयोग फेकेल डोल. तर बघा कसं आपला सहयोग डोल टाकत आहे. आता डायरेक्ट बॉक्सात टिकलंस. चालली चल. पहिलाच दिवस आहे मित्रांनो डोलींचा. ही दुसरी डोल आहे आपली, ही पहिली लावलेली आहे समोर, दुसरी सहयोग टाकते. स्पीड बघा, स्पीड बघा सहयोगचा. तर पुढचा नाकवा तोच आहे आपला. पहिला बघा आता डगर सोडणार आहे खाली, पहिला दगड सोडायचा बघा, त्यानंतर वरची बांधायला चालू करू आपण. आता ती खालची सोडून होईल, बघा सोडली खालची. आता वरती जोता आहे, ते जोता त्याला वरच्या बोयाला बांधायचा. ही आपली पहिली डोल, हे दोन बोये, ही दुसरी. अजून एक आहे, तीन मांडायचे आहेत, जास्त नाही कमी पण नाही. बघा दुसरा जोता आता बांधेल बोयाला. ते बघा रशी फेकली, बोया फेकला तर ती लांब जाईल डोल. सेम प्रोसिजर तिथंच करायचं आहे. ते हळूहळू जाईल, जसे पाण्याचा करंट वाढेल तसं जाईल ती. बघा टाईट झाली, बघा टाईट, लगेच टाईट होईल. बघा लगेच सेम प्रोसिजर तिथं करून तिथं दुसरे ये बोयाला सेम तसंच करून ठेवायचं आणि सोडून द्यायचे. तर चला कंटिन्यू राहा. बघा कसं डोली म्हणतो. बघा गाठ मारून झालेली आहे दुसरी साईड, लगेच तो फेकून दिली. बघा डोलीचा दार बघा किती मोठा झालेला आहे. असे डोल जरा फाकते.
हा डोलीचा असं तोंड आहे, त्याच्या आतमध्ये असा मासा मावरा जातो सगळा, ते लास्टचे खोल्यापर्यंत जातो. बघा तुम्हाला दाखवणारच आहे काय काय मावरा पडते.
पालवलीच नाही ना.
बघू शकता आता आपली डोल लावून झालेली आहे. तर सहयोग बोया फेकते बघा. फेक रसाल रशीच आहे पागला
टाक टाक घेतले पागला रशी बांधलंय.
तिथं थांबणार आम्ही मस्त की. बघा डोल आपली मांडून झालेली आहे. लाईनीस हे एक, हे दोन आणि ते तीन.
पाग लावलं. हा लावलं लावलं.
आता 3 ते 4 तास आपण थांबू आणि लगेच दाखवतो तुम्हाला. तर जेवण बिवण करू, जरा आराम करून लगेच तयारी करू. चला कंटिन्यू राहा मित्रांनो. आज डोलीन बघू काय काय पडते.
सहयोग हे सहयोग
नजारा बघा, नवी मुंबईचा नजारा बघा.
जाऊ दे अजून, जाऊ दे अजून, जाऊ दे.
तर मित्रांनो आपल्या डोली बिली मांडून झाल्या. बघा आता जेवायला बसल्यावर काय काय आणले बघा जेवायला.
चमचा चमचा दे.
भात, सुरमईचं बगर, न बोंबलाचा रस्सा, सुका बोंबील, सुका बोंबील खावाला. गाडी बघा कसं वेचल्यान.
फुल कडक.
चल मित्रांनो आम्ही जेवताव असं की तुम्ही पण जेवून घ्या आणि जेवायला या. चला मस्त असं जेवण आहे.
एक मिनिट हा, मग बगर जाऊ दे.
मित्रांनो हा ना या कांदा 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 दाखव कांदा
अरे कांदा दे.
बघा, दर्या देवाला पहिला बघा कांदा बिंदा सगळा जेव्हा कांदा करून टाकू आता आपला वांदा. पहिला घास जेवला मित्रांनो, मस्त आंबट आंबट. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला एक मित्र आलेला आहे छोटासा भेटायला. बघा ड्रॅगन फ्लाय, त्याला आता सोडून टाकू आपण. बघा हातावरच बसते बघा, दमले वाटतं बिचारा. बघा मस्त आहे मस्त आहे. तर मित्रांनो 12 साडेबाराला पण डोली मांडल्या होत्या.
पहिला वर घालतो.
आता वेळ आलेली आहे आपली डोली उचलायची.
माझ्या
तर चला पहिला जोता मारून घेऊ.
चल
1 2 3 चल चल पटापट. बघा आपली डोल, पहिली डोल, पहिली डोल.
डोल उचलाची सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. बघू काय मावरा होते. खूप मेहनत आहे मित्रांनो डोल ओढायला. बघा आपला एकच आहे आकाश भोईर. बघा एकटाच डोल वरते किंग कॉंग. बघू कंटिन्यू राहा मित्रांनो, बघू काय येते आपल्या डोलीमध्ये. तर मित्रांनो बघा शिंगाली पहिल्याच दिसलेली आहे ते बघा, बारकी काटेमोर ना पहिली डोल. बघू डोलीत काय खजाना आहे. बघा शिंगाली झटकते.
थांब, काटा घुसला
हा
या चाललंय.
शिंगाली शिंगाली पहिल्याच खोल्यात बघा मित्रांनो शिंगाळी. अरे बाबा बाबा बाबा, पहिला खोला आपला आलेला आहे.
I I I I
शिंगाली शिंगाली शिंगाली
बारकी पिल्ला बघ. कॅरेट रिकामा करतो.
खोलून
म्हणजे उचक उचक. हा
शिंगालीची पिलवा, मोठी आली चिंबोरी. ते बघा
टाकायला बाहेर मग खोला बांधून दे.
खोला. हा मोठी मोठी शिंगाली कर
तेच करतो. इधर इधर इधर.
चिंबोरी आहे बघ. शिंगाली, जिवंत शिंगाली. पहिलाच खोला आणि पहिला शिंगाळी. तर ही बघा आपली दुसरी डोल. हेच जोरांचा योग. तो बोई सुरलेला आहे बघा मोठा. पहिल्या डोलीत तर काहीच नाही आला मित्रांनो. बघू दुसऱ्या डोलीमध्ये काय येते. आपली दुसरी डोल आहे, तिथे वडाचं काम चालू आहे आता.
हे बघा, बघा मित्रांनो, खोला बघा आपला कसा तरलेला आहे. या डोलीत पण शक्यता कमी आहे मावऱ्याची. चिंबोरी आलेली आहे, एक चिंबोरी.
ये बाबा बाबा, चल पाणी मार, पाणी मार.
तर बघू शकता आपल्या दुसऱ्या डोलीचा खोला आलेला आहे.
काहीतरी आहे वाटतं मोठा.
बघू एक आहे मोठा.
कडकाच गंडवतोय तर.
मित्रांनो मस्त आहे की त्याच्यात पण छोटी छोटी शिंगाली आहे, बारीक बारीक.
टाक.
बघू चालली एक नंबर. बघा शिंगाली शिंगाली शिंगाली. तुम्हाला नंतर दाखवतो किती आहे. बघा हा बघा कडका, हे बघा जितारी जितारी शिंगाली,
जितारी बघ, ही बघ जितारी. नाही ठीक आहे ना.
हे बघ कडका. तुम्हाला दाखवतो नंतर.
नाही अक्षी होत.
हो चला, हे बघा मित्रांनो आपले आलेले आहे तिसरी डोल. तर बघू आपल्या तिसऱ्या डोलीत काय आहे.
चल मार.
सहयोगने मारलेला आहे, झालेला आहे डोल. मित्रांनो बघा आपली लास्टची डोल आहे. कमसे कम तरी 10-12 तरी जितारे असतील अशी काही एंड लागलेली आहे. स्किप नाही करत बिलकुल, बघत राहा.
खालची टाईट कर, खालची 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 मारते, खालची टाईट जा एकदम. तिथे टाईट तुला करशील नाही.
आपली तिसरी डोल आहे, मस्त झटका झटके चालू आहे. हे बघा शिंगाली बघा कशी वरती आलेली आहे. ते शिंगालीचे पाय जरा तकलीफ होते नाही रे,
जाम.
आणि आता कोलावरती नाही आलं अजून. बघा आपलं दोघं भाऊच आहेत आपलं, बघा सहयोग आणि आकादा मस्त आहे की जोर जोरान खेचतान. पिशव्या जास्त आहेत, पिशवी पिशवी पिशवी. हा बघा डोली झालेला आहे आपला लास्टचा यो लॉक आहे डोलीचा, लॉक पार झालेला आहे. आता आपला खोला आलेला आहे.
यो काम 25, 15 15 25. याच्यात पण थोडं शिंगाळ्या, याच्यात पण बघू आता काय आहे, थोडासाच आहे फक्त. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. चला बघू नंतर आपण खोले सोडू. आता एकदा जागेवर जाऊन राहू, मग खोले सोडू, मग दाखवतो किती आहे. बघा आपल्या टोलीचा खजान. या बघ, शिंगाल्या टांगल्या नुसत्या शिंगाल्या. ते भामटं का ते आहेत ते. चालते, राहू दे केच.
ते मागशी काढू सर.
खजान बघा मित्रांनो, खजान.
थांब थांब
कडका कडका
ये धर.
ते बघा कडका, ती चिंबोरी, शिंगाले, सगळा मिक्स.
ये धर, सही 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 बस या आहे बस. सोड सोड सोड. रशा घेतलीस ना त्या पाठी.
अकरा बघ कसा हात कर. तर चला मित्रांनो, आता आपण शॉर्टिंग करतो. सगळं निवडून घेऊ, निसून जाऊ, दाखवतो का ते निघले. बारकी बारकी आहे ते सगळे फेकू. तर बघा मित्रांनो, आपण चिंबोरी कशी बांधतो. यो पाणी पाणी. मला कोण जेल
घेतली चिंबोरी.
मुश्किल.
सध्या ते डब्यात टाक.
बघा किती मिनिटं झाले बघा, किती सेकंदात बांधली बघा. स्पीड आहे चिंबोरीवाल्याचा. एक मिनिटाच्या आत. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 5:45. तर व्ह्यू बघा कसा आहे, समुद्रातील व्ह्यू अत्यंत एकदम सुंदर असा देखावा आहे बघा समोर. Golden hour. तर मित्रांनो, आजची मासेमारी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटून नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.